येव गंगा, इथं भेटून जाईन सगळं आपल्याला, कुठं शिंडा लागत नाही. मोठा मस्त स्टॉल लागलेला आहे, जे पाहिजे ते इथं भेटून जाईल. इथून घेऊन घेऊ आणि बस मग तिकडे जाऊ. इकडे तिकडे सा दहा दुकानं हिंडायची गरज नाही. हो चाल ना, तर पाहू काय काय आहे तर. मेनपट्टी गी घेऊन घेऊ, चिक्की गिक्की, तिळाची चिक्की आणि शेंगदाण्याची चिक्की आणि ते लाडू घेऊन घेऊ मुरमुऱ्याचे. बाकी तिळगुळ तर आहे, तिळगुळ बनवलं मी, बनवायचं आहे म्हणा आज रातच्या ना बनवून मी तिळगुळ. तिळगुळचं ते तर नाही घेत मी. हो ते तर मी नाही घेत म्हणा, मी घरी बनवून घेईन तिळगुळ. काही तिळगुळ बनवून, काही तिळगुळचे लाडू बनवून. हे आपलं हे नाही जमत आपल्याला चिक्की किक्की बनवणं, अशी बाजारसारखी मस्त चमकीली ते येते आपल्याला. पण भुरकी भारकीच होती बाई मा हातची चिक्की, लय वेळा बनवून पाहिली मी, भुरकीच होते, अशी शायनिंग येतच नाही चिक्कीवर. तर तूप टाका लागते ना हो शांताबाई, तूप नसते टाकत का तू? तूप नाही तर तेल काहीतरी टाका लागते ना, तेव्हा तर ते शायनिंग मारते. टाकतो का वा तूपही टाकतो आणि तेलही टाकतो तरी शायनिंग मारत नाही, भुरकी भुरकी बनते ना अशी अशी तुटतेच बापा. म्हणून मी कधी बनवतच नाही आता घरी चिक्की. तिळा तिळगुळचे लाडू बनवून घेतो आणि तिळगुळ वाटून घेतो आणि बस हे चिक्की गिक्की इथून बाजारातून घेऊन घेतो बापा जराशी, बस झालं. आज खावाचा नेम आहे म्हणून खावा, नाही तर कुठं खातो आपण. खावा लागते हो शांताबाई, खावा लागते हो, उष्णता भेटते ना ह्या ह्या वस्तून सगळे ना उष्णता भेटते म्हणून खाते, खावा लागते. चाल ना तर मग घेऊ खाऊ. आजी पतंग पतंग घेऊन दे मला पहिले, पतंग, चष्मा, दुर्बीन आणि फिरकी. हे पाय कृष्णा, आपण आता बाजारात आलो, आता सगळं घेऊ, तू कोणी घाई नको करू. आता पहिले हे सगळं सामान घेऊन घेऊ दे मले, आणि मग जावाच्या वेळेस शेवटी ते तू हे पतंग फतंग घेऊ. नाही पहिले घेऊन दे मला, मग तुझ्या पाचचे पैसे सरून जाईल, मग म्हणशील हायच नाही, राहू दे उद्या घेऊ अशी म्हणशील. आजी तू मला पहिले ते माय सामान घेऊन घे, घेऊन दे पतंग गितंग, मग तू ते बादमध्ये घेत राहायचो तू. मग काय मग मग हिंडशील का ते पतंग गितंग घेऊन आणि तुटून जाईन मग गर्दीमध्ये. पहिलेच तर गर्दी आहे आज. हा शेवटी घेऊ म्हणला ना, पैसे मी ना ठेवले, अलगच ठेवले मी ना, लय दोन हजार रुपये दिले त्या आबाजीनं, हाय पैसे घिसे सरत नाही. हो रे बाबू कृष्णा, आता घेऊ घेऊ कुठं कुठं घेशील तर शेवटी जाता जाता घेऊन घेऊ. हं काय लागते तुले तर मी बी घेईन ना आराध्यासाठी पतंग गतंग. घे मग आजी पटपट काय घेतात, मग शेवटून घेऊन घेऊ पतंग. हम्म.
इथंच बसू काय माय भिन, चांगली जागा वाटून राहिली, चांगली कॉर्नरची आहे. इथंच बसून जातो एका कॉर्नरवर आणि बस चुपचाप आपला इकत राहतो. होय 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 धोतरवाले, होय होय टोपीवाले, काय काय होय म्हणतो? अं, काही नाही का भाऊ, हे आपलं तीळ आहे, तीळ आणि शेंगदाणे दुकान मांडतो म्हणतो इथं, इथंच बसतो घेऊन हारी गिरी टाकून बस बसतो आपला. मग मी काय करून राहिलो इथं? माय एवढं मोठं दुकान मी कायच्यासाठी टाकून ठेवलं? माशा मारासाठी? <laughs> तर मला काय माहित बा, तुनं दुकान कायच्यासाठी टाकून ठेवलं. आता ते आपलं आपल्याला माहित राहते, तुला तुला माहित.
तर काकड मिशी अलगच वाटते मला, काय माहित म्हणते. अच्छा इथं इथं माय दुकान आहे म्हणतो इथं, मी त्याची इकून राहिलो. तू इथं दुकान नको मांडू, तू धोतरवाल्या तिकडे जा, तिकडे मांड. काऊन रे बुवा, काऊन नाही मांडू मी इथं दुकान? खरीदली आहे का जागा? हम्म पैसे दिले का जागाचे? हो खरीदली मी जागा, इथून एवढ्यात कोणी दुकान मांडू शकत नाही. वा रे वा टकल्या वानाच्या, आ तू दुकान मांडला म्हणून काय पुरी दुकानाचं समोरची जागा खरीदली तू ना? हा किती झालं तरी ते जागा एमसीची आहे, आपल्या मालकीची नाही. मी इथं दुकान मांडल, मी इथं दुकान मांडू शकतो. जाय तू कुठं कंप्लेंट करायची आहे तिथं कर, नाही भेट मी कोणाच्या बाप्पाले. असं सांगू काय, इथं दुकान मांडूच नको धोतरवाले, पोरं उचलून फेकून नाही देईन तर माझ्या नावाचा मी नाही. हा मी इथंच दुकान मांडन, कर काय करतो तर. मी बी नावाचा रामलाल नाही, मग नाव बदलून टाकन. तू ना दुकान नाही मांडू दिला तर. हे पाय टोपीवाल्या, जास्त फडफड होऊ नको. तुलाही माहीतच असेल, मलाही माहीतच आहे, साऱ्या लोकांना माहीत आहे. कोणाच्या दुकानासमोर दुकान मांडणं कानूनी अपराध आहे, अपराध आहे, अपराध. हम्म आत्ता ते पोलीस स्टेशनमध्ये शंभरवर डायल करतो ना, दोन पोलीस येते आणि तुला पकडून घेऊन जाते. कर चल चल, मी इथंच उभा हो, तू इथंच आहे, कर फोन कर, चल कर फोन, बोलाव, दोन बोलावतो का शंभर बोलावतो, बोलाव घे कर. नाही भेट मी जाणार रे बुवा, तिकडे मांडा ना रे बुवा दुकान, तिकडे मांडा ना तुम्ही टोपीवाले भाऊ. सणावाराचा दिवस आहे, टाइम खोटी करू नका. माझा धंदा होऊ द्या आणि तू धंदा होऊ द्या, तिकडे जाऊन मांडा कुठंतरी, खुलं मैदान पहा आणि तिथं मांडा. मा दुकानासमोर नको मांडा. माई बी खरीदारी होऊ द्या जराशी, विक्री होऊ द्या जराशी माई बी. पाया लागतो बा तुमच्या पाया लागतो, इथं दुकान नको मांडा, तिकडे जाऊन मांडा, पाया लागतो मी. आणि चल ठीक आहे, आता पाया लागतो तर नको लागू पाया, मी तिकडे जाऊन मांडतो माझ्या दुकान. एक तू एक इथं जा. रोज भेटते तसे नमुने, कायच करा. चला आपल्या वावरातलं पीक आलं चाला कोणत्याही दुकानासमोर बसा इका. आमच्या नेहमीच्या धंद्यावाल्याची होते मग चाडांबर हा भिंत यायच्या पायी. हे काय एक दिवस येते इकून चालले जाते, आम्हाला नेहमी बसा लागते इथं. आओ आओ बाई, ले लो तिल, साफ शुभ्र एकदम सफेद, अढ़ाई सौ रुपए किलो, ले लो अढ़ाई सौ रुपए किलो.
नहीं नहीं भैया, हमारे घर पे है, हम शेतकरी है, हमारे घर पे रहता ही है तिल, हम खरीदते नहीं.
ले लो भाई, दूसरे के लिए ले लो.
दूसरे को भी हम देते हैं, खरीद के नहीं देते, हम ऐसे ही दे देते हैं.
अच्छा ऐसा, हाँ, अच्छी बात है फिर. हम तो हम तो धंधा करते हैं, हम तो हमारा तो हम तो बेचते हैं, हम तो ऐसे ही नहीं देते. अढ़ाई सौ रुपये किलो ले लो, गुड़ है मस्त दमदार क्वालिटी का गुड़ है, गुड़ ले लो.
हाँ गुड़ लेना है, गुड़ बताओ क्या रुपए किलो?
ले लो आप जितना चाहे उतना, एक किलो दो किलो, ज्यादा महंगा नहीं, आपको डिस्काउंट करके दे दूंगा.
नहीं नहीं भैया, हमको डिस्काउंट नहीं चाहिए, वो तिल का भाव जरा कम कर दो. अढ़ाई सौ रुपये बहुत ज्यादा बता दिया आपने, बाजार में एक सौ दो सौ चालीस रुपये बिक रहा है और आप दस रुपये ज्यादा बता रहे, कौन लेगा ऐसे में आपके पास के तिल?
देखो भाई, माल की क्वालिटी के अनुसार उसकी कीमत होती है. मेरा माल देखो, मेरा तिल देखो कितना सफेद है और कितना, एक भी उसमें कचरा नहीं कि कुछ काला तिल मिक्स नहीं है, एकदम प्योर तिल मेरा है. इसलिए मैंने दस रुपए ज्यादा लगाया. बाजार में दो सौ चालीस रुपया बिकता होगा, लेकिन वो मिक्स होगा, कचरा होगा, बरसात के पानी से काला हुआ होगा, इसके लिए वो दस रुपए कम से बेच रहा है.
नहीं नहीं, ऐसा क्यों बोल रहे भैया, बहुत अच्छे तिल है, अभी देख के आए हम. आपके जैसे तिल है ना, बस ऐसे ही है, बहुत अच्छे हैं, तो भी वो दो सौ चालीस रुपए बेच रहे, दुकान में दो सौ चालीस रुपए मिल रहे हैं और आप अढ़ाई सौ रुपए बोल रहे हो.
आ, ले लो ले लो, कितना लेना है आपको ले लो, आपको दो सौ चालीस में दे देता हूँ.
लेना ही नहीं ना, मेरे घर के मेरे आदमी खुद तिल लेके आए बेचने के लिए, मैं क्या तिल लूं?
अच्छा अच्छा अच्छा, ऐसा क्या, ठीक है, बोल, बोलो फिर गुड़ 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 कितना चाहिए?
हाँ हाँ लेते ना भैया, लेते ना. कुठं बसले हो मग रामलाल भाऊ? दिसले नाही आपल्याला तर. हं? बसले असन कुठं बी, आता जिथं मोकळी जागा भेटली तिथं बसले असन. ते तर काही रोजचं थोडी आहे, फिक्स जागा नाही ना. चाल बरं पाहू कुठं बसले तर. हो पाहू ना. आणि त्या भाऊ शांताबाई, लाला भाऊ, लाला भाऊ तो नाही दिसला. हो गड्या, त्याने इथं दुकान मांडलं असन, दिसला नाही गड्या. चाल बरं तिकडे, आता आता जेमतेम आलो आपण बाजारात, समोर समोर जाऊ तर दिसन रामलाल भाऊ बिन लाला भाऊ बी. हो घे घे तर काय गुड तर, नाही तर राहू दे गुड. किती महाग सांगून राहिला गुड बी महागच सांगून. चाल ना तिकडेच घेऊ. नाही हो आता विचारलं त्याला भाव तर घेऊनच घेऊ ना, किलो किलो घेऊन घेऊ, काय होते हं? किती जास्त सांगते, दहा पाच रुपये, तेवढ्यानं काय होते आपलं. घेऊन घे मग, चल मग घेऊन ना. दे दो भैया हमको किलो किलो दो किलो अलग अलग करके दे दो गुड़.
ठीक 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 आहे. हे भेटली मस्त जागा आता, एकदम मस्त कॉर्नरवर आहे आणि कोणी बोलणारही नाही. खेडेपाड्याचे लोक उतरले गाडीतून डायरेक्ट मा दुकानात. तीळ ना शेंगदाणे इथून घेतले का अंदर. हम्म जमलं आता, जमलं बा आपलं मस्त कॉर्नरवर. इथंच आता करतो मस्त विक्री पुरा संध्याकाळपर्यंत. शांताबाई, गंगाबाई, शांताबाई, अ शांताबाई, अ शांताबाई,
शांताबाई हो तो पाय तिकडे लाला भाऊ आवाज देऊन राहिला हो, ते पाय तिथं मांडलं त्यानं दुकान, तो पाय आवाज देऊन राहिला. कोणीकडे हो आवाज आला गेला म्हणा मले लाला भाऊ सारखा, पण म्या म्हणलं असन गड्या कोणी बी म्हटलं तर बाजारामध्ये आता दहा शांताबाई असन, दहा गंगाबाई असन, दहा लाला भाऊ असन, तर मला काय माहित थोच थोच होय काय पाय बरं सादरी. ओ थोच होय ना हो शांताबाई, थो पाय बरं मला दिसून राहिला ना, हे काय समोर दुकान त्याचं, तिथूनच तर आपण आलो, आपल्याला माहित आहे ना त्याचंच होय दुकान म्हणून.
अ शांताबाई, शांताबाई, गंगाबाई.
माय हो गड्या लाला भाऊ होय पाय तिथूनच आलो आपण, पण दिसले नाही लाला भाऊ. काय माहिती आहे लाला भाऊचं दुकान होय म्हणून. आता एका ठिकाणी मांडत नाही लाला भाऊ, मागच्या वर्षी इथे तिकडे होतं स्टॉल स्टॉल सारखं, आता इथं आहे काय. चाल बरं पाहू काय म्हणते तो, काय म्हणणार आहे? घे म्हणून तिळगुळ. <laughs> हो चाल ना, चल पाहू. आवाज दिला मोठ्या दुरून लाला भाऊ.
काय बा शांताबाई, मला नाही पटलं बा. भावाले भुलूनच जातो बा. बाजारात आली का बाजारात आली का साय सुधले मा दुकानात येत जा, तिकडे सगळं सामान घेऊन घेतो, मग मा दुकानातून काहीच नाही घेत. नाही बा शांताबाई, मला नाही पटलं बा.
ना भाऊ तुम्ही बी आ तुम्ही बी कसे करता? आ कोणत्या साली इकडे दुकान टाकता आणि कोणत्या साली तिकडे दुकान टाकता. हं? तर मागच्या वर्षी त्या तिकडे होतं तुमचं दुकान, ते असं ते वरत बसले होते तुम्ही, तसं होतं तुमचं दुकान. आणि आता हे असं लावलं काय? आणि पण इथूनच गेलो ना आम्ही, इथूनच गेलो आम्ही. हो ना लाला भाऊ, आम्ही इथूनच गेलो, पण तुम्ही दिसलेच नाही दुकानात. मग आम्हाला काय आम्ही तुमचंच होय म्हणून तरी मी म्हटलंच शांताबाईले का लाला भाऊचं दुकान नाही दिसलं म्हटलं ह्या वर्षी. तर शांताबाई म्हणे समोर समोर जाऊ तर बाजारात अंदर असन म्हणे दिसन म्हणे. आता आम्ही तिथं उभं होतो तर तुम्हीच आवाज दिला, आमचं ध्यानच नाही.
हो, मी वाटच पाहत होतो. मा बहिणी आनंदपूरच्या मा बहिणी काही येतात खरेदी करायला संक्रांतीची. हं पाहतच होतो मी. घ्या मग आता काय काय पाहिजे बोला पटापट.
लाला भाऊ घेतलं बा, सगळं घेतलं, तरी आता तुला मान ठेवासाठी घेतो तुझ्या दुकानातून. दे बरं एक पाकिट तिळाची चिक्की, एक पाकिट शेंगदाण्याची चिक्की आणि ते मुरमुरे देऊन दे. अं, किती? हा, अर्धा किलो मुरमुरे देऊन दे, ते मुरमुऱ्याचे लाडू मला तेवढंच देऊन दे बा लाला भाऊ, दे तेवढंच. थोडं थोडं तर घेतलं म्हणा त्या दुकानातून, पण पण मला नाही आवडलं लाला भाऊ त्या दुकानातलं. त्या दुकानातलं आवडते मला, दे त्या दुकानात दोन दोन पाकिटं दे मला, मलाही देऊन दे मग दोन दोन पाकिटं लाला भाऊ.
दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो तीळ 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 प्युअर तीळ दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. पांढरे तीळ, पांढरे तीळ, तीळ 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 दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. तीळ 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 दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
अगं बाई, तिकडे तर दोनशे रुपये किलो आहे, चल मी तिथेच घेते. दे दे चल दे, अडीचशे रुपये विकून चल दे किलो देऊन दे चल.
दोनशे रुपये किलो तीळ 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 दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
आयला तर तिकडे दोनशे रुपये किलो, अडीचशे रुपये विकून राहिला, तिकडे दोनशे रुपयानं भेटून राहिला. चल भाव कम करतोय तिळाचा, चल
मैडम जी, आपको वहां से लेना है तो वहां से लो, वो खराब तिल होगा इसलिए वो दे रहा होगा. मैं क्यों मेरे तिल का भाव कम करूं? ऐसा कोई कानून में लिखा है क्या तुम्हारे? मेरे मर्जी का भाव लगाऊंगा मैं, यही भाव चल रहा है बाजार में तो मैं वही बेचूंगा. तुम जाके पूछ लो सारे दुकानदारों को क्या भाव चल रहा है, तो वो पागल हो गया होगा, वो दो सौ रुपए में बेच रहा है साला.
चल ग बाई सोड ना, मी तिकडेच घेते. द्या बाजी मला एक किलो द्या.
बरं बाई, देतो देतो.
अजी आबाजी, मला हे नाही समजलं की पूर्ण बाजारात अडीचशे रुपये भाव आहे, दोनशे चाळीस रुपये भाव आहे, आणि तुम्ही का बरं दोनशे रुपये तिकून राहिले?
अं, मॅडम ते असं आहे का जे माया शेतीचा माल भैया, मा वावरातून मी माल काढला ह्या, तो मला वाटते का दोनशे रुपये मी इकन तो जे गरीब लोक आहे ते घेऊ नाही शकत, ते मायापासून तीळ घेतील, तीळ गुड खाईन असं मा मनाले वाटलं बा, म्हणून मी दोनशे रुपये लावलं बा. अं, मॅडम काही दुसरा गलत हेतू ना मा.
छान छान छान, एकदम मस्त आबाजी. तुमच्यासारखे विचार सर्वांना असो. सर्वांजवळ तुमच्यासारखे विचार असले ना की देश कोणताच देशातले लोक भुके राहूच शकत नाही, वंचित राहूच शकत नाही. मस्त छान. द्या मला किलो, मला दोन किलो द्या आता तुम्ही, दोन किलो तिकडे द्या मला आता तुम्ही, आणि शेंगदाणे पण किलो द्या.
हो मॅडम जी, देतो. तीळ तीळ दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. अबे चुप बैठ बे, इसको दिखाना पड़ेगा अभी. बहुत चिल्ला रहा है, पूरा ग्राहक खींच रहा है. चाय ला तो ले लो ले लो ले लो. अच्छा अच्छा अच्छा, दस रुपए कम करके दे रहा, दस रुपए कम करके.
नहीं भैया, आप चाहिए नहीं तुम्हारे, कब से बोल रही मैं, दो सौ लगाओ दो सौ लगाओ, उधर मिल रहा है दो सौ में, मैं उधर लेती अभी.
ले, ले, ये कौन बुड्ढा है पता नहीं, पूरा बाजार हिला डाला, पूरे ग्राहक खींच रहा है ये दो सौ रुपए दो सौ रुपए करके, बड़ा चिल्ला रहा है गला फाड़ के. अभी इसको देखता हूँ. क्या है बे? क्या है तेरा? सीधी तरह से मानेगा नहीं तू? क्या किया बुआ मैंने? मैं तो माल बेच रहा मेरा, क्या मानना है मेरे को? माल बेच रहा तो तू चिल्ला क्यों रहा? चिल्ला नहीं ना, चुपचाप से खड़ा रहा. पूरा मार्केट हिला डाला तूने, पूरा मार्केट खराब कर दिया, पूरा ग्राहक तेरे इधर भाग रहा चिल्ला चिल्ला के, चिल्ला रहा है पूरे बाजार में. हाँ तो मैं मेरे माल की मार्केटिंग कर रहा, तुमका क्या जा रहा? तुम भी चिल्लाओ ना. हाँ और दो सौ रुपये क्यों बेच रहा तू? ज्यादा का आया क्या तेरे पास? बहुत है क्या तेरे पास? दो सौ रुपये बेच रहा, पूरा मार्केट में दो सौ चालीस चल रहा और तू दो सौ रुपये में चिल्ला रहा, क्यों? मेरी मर्जी, मेरा माल है, मैं दो सौ दूं सौ दूं, तुमको क्या? तुम भी सौ, तुम भी तीन सौ लगा लो, लगा लो तीन सौ लगा लो. मैंने दो सौ लगाया तो तुम एक सौ अस्सी लगा लो, चलो तो ये सौ एक सौ अस्सी तुम लगा लो, तुम्हारे इधर भागेंगे ग्राहक. ग्राहक को तो जिधर सस्ता मिलता है उधर ही जाएगा ना. दो एक लगा के खींच के दू, दूंगा ना तेरी मोछ पूरी उखड़ जाएगी. ज्यादा अकड़ मत, चल उठा यहाँ से और दूसरी जगह भाग. क्यों उठाऊं मैं यहाँ से? बाप की जगह है किसी के? मैं यहाँ से मेरा जब तक मेरा माल पूरा बिकता नहीं तब तक मैं यहाँ से हटूंगा नहीं.
गंगा कायचा कल्ला सुरू आहे हो तिकडे? हा घाडा कल्ला सुरू आहे बापा. हा भांडणं करत असतील हो बापा शांताबाई. लोकायले सणवार आले का मोठं सुतूक येते बापा, घाडे भांडणं करते असन पिऊन तर बोलते ते एकामेकाले. हो न तर बापा काय माहीत सण तेव्हारे आले का काय अं, पिऊनच खुशी मनवतेत काय तर बापा. हा पाय बरं केवढा कल्ला येऊन राहिला, काय होईन काय नाही तर. चल बरं जाऊन पाहू. काय ले हो जातो फालतू आपल्या अंगावर येईन, राहू दे. हो चाल ना हो, कोण होय तर वडकी वडकीचा आवाज वाटून राहिला ना मले. चालतो चाल बापा. लाला भाऊ येतो आम्ही. हं? आता घेतलं सर्व सामान, आता जातो बा तिकडूनच आता गावले. ये जाऊन तू तिळगुळ खावाले घरी, तिळगुळ पेंड्या आ खावाले. हो लाला भाऊ ये जा, तिळगुळ पेंड्या खावाले, पेंड्या खाई <laughs> आणि वालाच्या शेंगानं भाकर अं, बनवून मस्त ये जा बरं.
हा हो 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 येतो येतो, उद्या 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 येईन, उद्या बनवून ठेव जा मस्त.
चल ठीक आहे मग या.
हो हो.
चाल हो शांताबाई.
ऐसे कैसे नहीं उठाता? चलो उठा जल्दी तेरा, नहीं तो चिल्ला मत, नहीं नहीं तो चुप रहे, नहीं तो फिर भाव अढ़ाई सौ कर, नहीं तो दो सौ चालीस कर. दो सौ में मत बेच, दो सौ में बेचना है तो उधर जाके रोड पे बेच, वहाँ वो कोई आता जाता नहीं हो वहां जाके बेच जा. क्यों नहीं चिल्लाऊं मैं? क्यों मैं यहां से उठाऊं? क्यों मैं यहीं बेचूंगा और चिल्लाऊंगा भी, और दो सौ रुपए में ही बेचूंगा. कोई जबरदस्ती है क्या? अच्छी खासी जबरदस्ती है. देख अब भी बोलता हूँ तेरे को, अब भी बोलता हूँ, तू सीधी तरह से मानेगा नहीं ना धोतरिया, तो तेरे को तेरा पूरा ये माल है ना, तेरा पूरा ये तिल और ये क्या है मूंगफली, ये पूरा उठा के अब बीच नहीं फेंक दिया रोड पे तो मेरा नाम शाहिद नहीं. अरे कुछ भी कर तू, शाहिद नहीं तो तू शाहरुख रख ले तेरा नाम, लेकिन मेरा माल यहीं से बिकेगा, मैं चिल्लाऊंगा, दो सौ रुपए में बेचूंगा. कर ले जो करना है, मेरे माल को हाथ तो लगा के देख, अभी देखता हूँ मेरे से बुरा कोई नहीं होगा फिर.
काय झालं हो रमेशचे बाबा? काऊन काऊन भांडून राहिले नाही? तिकडेपर्यंत आवाज येऊन राहिला ना.
अरे काही नाही होय, हा बिन तर ये तुटपुंजे लोक स्वतः महागानं विकून राहिले, मी स्वस्त्यानं देऊन राहिलो तो म्हणते असे तसे बोलून राहिले, म्हणजे मार्केटिंग खराब करतो म्हणते. तर मी माया माल मी आता मला माया स्वतंत्र नाही काय?
हा एकदम तुम्हाला तुमचं स्वतंत्र आहे. हे काय म्हणते तर काऊन तुम्ही तुमचं वा तुम्ही तुमचं विका ना जी, अपना अपना बेचो. यहाँ क्यों दंगा क्यों कर रहे हो बाजार में? आज तर ग्राहकही नाही बापा ठेल्यावर. चार वाजून गेले संध्याकाळचे तरी, नाही तर चार वाजेपर्यंत तर ह्या राहते. चाल काही नाही, आज आहे मकर संक्रांती तर लोक झाले बिजी, खरेदी करायला गेले असन सारे लोक, खरेदी करत असतील, खात पेत असतील, पतंग उडवत असतील, कोणी उडवते कोणी नाही उडवत. हो चाल आता मी बी करतो एक काम, मी बी बंद करून देतो ठेला आता आणि मी बी जातो बाजारात, थोडीशी खरेदी करून घेतो आणि बस पटकन गावाला निघून जातो. तशी आज रमा नाही आली तर घरात दिवस बोर गेला बापा आणि ग्राहकही नव्हते. चल आता जातो मी बी घरी. चला बा मग, आज आहे मकर संक्रांती तर कपभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असाच प्रेम राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मी जातो आता खरेदी करायला, खरेदी करून घेतो. तुम्ही तर केलीच असून खरेदी? हां केली ना, मी बी करतो आता खरेदी, घेऊन घेतो जरासं काही अं, तिळगुळ घे तर घरीच राहते म्हणा आपलं, काही चिक्की फिक्की पापडी फापडी घेऊन घेतो काही बोरं फोरं.